हॅलो नमस्कार मंडळी, Pooja Ade vlogsमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा दिवस सुरू होतो सकाळी सहा वाजल्यापासून. तर सकाळी लवकर साडे सहा साडेसहाला उठून घ बाकीचं झाडझूड वगैरे करून घेतलं आहे, पाणी वगैरे शिंपून घेतले, दारात सगळं व्यवस्थित क झाडझूड झालेली आहे आणि आंघोळ पण करून घेतली आहे मी. तर आज लवकर उठण्याचं कारण असं आहे की श्रेयाच्या स्कूल बसचं जे टायमिंग आहे ते आता चेंज झालेलं आहे. पहिले नऊ वाजता येत होती, आता साडेआठलाच येणार आहे दररोज. त्यासाठी मग आता तिचा लवकर डब्बा करायचा आहे मला आणि साडेआठपर्यंत तिला रेडी करून पाठवायचं आहे. तर इथे मी आज बनवत आहे पालकचे पराठे. तर झालं असं की रात्री आधीची तब्येत थोडी बिघडली होती म्हणून त्याला डॉक्टरांकडे नेलं होतं. तर डॉक्टर म्हणले त्याच्यामध्ये I iron आणि कॅल्शियमची कमी आहे, त्यामुळे त्याला विकनेस आलेला आहे आणि त्याला जास्त आयरन असलेले भाज्या, फळं वगैरे ते खाऊ घाला आणि हिरव्या पालेभाज्या जरा जास्तच प्रमाणात खाऊ घाला आणि तो हिरव्या भाज्या बिलकुल खात नाही. म्हणून मग मी आज आयडिया केली की पालकचे पराठे आज त्याला करून द्यायचे डब्याला, म्हणजे त्यामुळे त्याला त्याच्या पोटात पोषक जातील आणि आयरन पालकमध्ये भरपूर असतो. तर त्यामुळे मग मी आज इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता बारीक बारीक कापून घेते. आणि इतक्यातच आता श्रेया पण उठलेली आहे, तिची आंघोळ वगैरे होत आहे. तर इथे मी पालक तर धुवून बारीक कापून घेतले. आता थोडंसं लसूण आणि जिरं वाटून घेतले खलबत्त्यामध्ये आणि इथे पीठ घेतले. तर एक पाच सहा चपात्यांचा पीठ मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये आहेत दोन जुड्या पालक. तर सगळं टाकून यामध्ये मीठ टाकले आता आणि दोन अडीच चमचे लाल तिखट टाकले आणि यामध्ये थोडासा ओवा हातात चोळून टाकून दिलेला आहे. आणि आता इथं खाली बसून व्यवस्थित पीठ मळून घेते. एकदमच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं, कारण की पालकचं स्वतःच पाणी सुटतं. तर इथं छानपैकी असं पीठ मी मळून घेते आणि पीठ मळून झालं की लगेच याला या पिठासाल पिठाला आपण पाच मिनटं रेस्ट करू देणार आहोत. रेस्ट करून झालं की मग नंतर आपल्याला याचे पराठे करून घ्यायचे. पराठे धपाटे काही म्हणता येते याला. तर इथे माझं पीठ मळून झालं आहे, आता मी करते पराठे. तर इथे तवा गरम करून घेतला मी. तर इथे आता श्रेयापुरते दोन तीन पराठे मी लाटून घेते, कारण की तिला डब्याला दोन द्यायचे आणि एक ती नाश्ता करून जाईल. तर इथे अशा प्रकारे मी बनवून घेते आणि खूप सोपं आहे, पीठ लावून लावून आपल्याला लाटून घ्यायचे. कोणी बिना पिठाचं पण करते, तेला एक प्लास्टिकच्या मेन कापडावर ठेवून त्यावर तेल लावून हाताने थापून पण घेता येते आणि लाटून पण घेता येते. तर इथं मी पीठ लावूनच करते. तर अशा प्रकारे दोन तीन पराठे मला करून घ्यायचे आहेत. आणि आधीची तब्येत बिघडली असली की मला खूपच ताण येतो डोक्याला माझ्या. तर इथं मी पराठे करून घेतले आहेत बघा, छान दिसत आहेत. आणि आता श्रेयाचा डबा वगैरे पॅक करून घेतला आहे मी. तर इथे तिचा आता तयारी चालू आहे, तिने युनिफॉर्म वगैरे घातलेला आहे. आता तिला दोन वेण्या पाडून द्यायच्या आहेत मला. तर शाळेत जाण्याआधी तिला सगळ्या गोष्टी तिच्या व्यवस्थित पाहिजे. तर इथं तिच्या वेण्या वगैरे घालून घेतल्यात मी आणि आता तिला जेवायला देते आणि मग ती रेडी होऊन निघेल.
तर तिची आता तयारी पूर्ण झालेली आहे आणि इथे ती आता नाश्ता करते. मस्त एक पराठा तिला दिला आहे मी आणि टोमॅटो सॉससोबत तिला आवडतो, तर ती टोमॅटो सॉससोबत खातीये. आणि हिचं जेवण वगैरे झालं की मग लगेच ही निघेल. आणि ही गेल्यानंतर आता आधीचं पण बाकीची तयारी करायची आहे मला. तर श्रेयाचं जेवण वगैरे झालं, आता ही चालली आहे.
दमानं जा.
आणि आज काय माहीत काय झालं आहे वातावरणाला, एवढं ढगाळ वातावरण आहे, कुठं सूर्य दिसत नाही आहे. असं वाटतं की सकाळचे सहा वाजले की काय, पण हा टाईम साडेनऊचा होता. तर इथं माझे कपडे धुवायचे आहेत, तर मी कपडे वगैरे धुतले. मग तितक्यात आधी पण गेला, त्याची तयारी करून दिली. आणि मुलं शाळेत गेल्यानंतर बाकीचे कामं आहेत ते करून घ्यायचे आहेत. पण आज काहीतरी तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटतंय, कारण की आपल्या आयुष्यात जे घडतं त्यामधल्या हालचालीचा परिणाम आपण आपल्या आयुष्यात होतच असतो. तर काही लोकांसाठी आपण कितीही केलं ना, त्यांना त्या गोष्टीची जाणीवच राहत नाही. तरी आपण करूनसुद्धा आपल्याला नेहमीच म्हणत असतात की काहीच केलं नाही तुम्ही, असंच केलं तसंच केलं. आणि त्याचा सारखा विचार करू करून आपल्याला होणारा त्रास हा कोणाला सांगता येत नाही, दाखवता येत नाही. पण असंच माझ्या मनाला वाटलं की शेअर करावं तुमच्यासोबत, म्हणून मी थोडंसं शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथं मुलं गेल्यानंतर मी आता भांडे वगैरे घासून घेतले सगळे व्यवस्थित स्वच्छ, आणि बाहेर दोरींवर कपडे होते, त्यामुळे हे दोन्ही टावेल जे आहेत ते मी मधल्या दोरीवर आणून टाकलेत. आणि थंडगार वातावरण होता म्हणून मी स्वेटर आणि डोक्यात टोपी वगैरे घालून आहे, कारण की मला बिलकुल थंड वातावरण सहन होत नाही आणि मी जास्त बाहेर निघत नाही, निघण्याचं टाळते. तर इथे भांडे घासून झाल्यानंतर आता मी गॅसचा ओटा सगळा क्लीन करून घेणार आहे. तर इथं अशा प्रकारे आता सगळं स्वच्छ करून घेते आणि घरची कामं एकदा आवरली की नंतर आपल्याला निवांत बसता येते. आणि मुलांसाठी डबा वगैरे केला. मला उपवास होता तर काही खाण्याची इच्छा काय होत नव्हती, कारण की डोकं एक दुखत होतं आणि नाक एक गच्च झालं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या नाकाचा हाड वाढलेला आहे, त्यामुळे मला नाकाचा त्रास होतो आभाळ आला की. कामं वगैरे सगळे केल्यानंतर म्हणलं आता जाऊ दे, आता काय करणार आहे, तर एक तर बाहेर कुठं जावं वाटत नसतं आणि काही करायची बी इच्छा नव्हती. तर मस्त डोक्याला झेंडूबाम वगैरे लावलं डोक्याला आणि नाकाला, आणि थोडासा रेस्ट करावा म्हणलं मुलं येईपर्यंत. तर इथे थोडासा आराम करते, मग मुलं आले की अजून त्यांच्यासाठी काहीतरी जेवायला करा, त्यांची तयारी बाकीची होतच राहते. तर थोडा एक दीड तास झोपल्यानंतर मग इथं मुलं आले तीन साडेतीन वाजता. तर आधी अभ्यास करत होता आणि श्रेयाला मी पपई कापून दिली होती, आधीला दिली होती पण त्यांना खाल्ली नाही. तर मुलं ट्युशनला गेल्यानंतर आता संध्याकाळची तयारी, तर ते सगळे कपडे वगैरे काढून आणले मी दोरीवरचे आणि व्यवस्थित घड्या घालून घेते. आणि घड्या घालून झालं की आता झाडझूड वगैरे करायची आहे मला. कपडे वगैरे छान घड्या घालून ठेवून दिलेले आहेत आणि त्या गादीवर बेडशीट पण आथरलेली आहे छान एकदम व्यवस्थितपणे. आता सगळी झाडझूड करून घेते एकदाचं, म्हणजे संध्याकाळचं काम पण होईल, नंतर मग थोडंसं फ्रेश होऊन बाकीच्या कामाला लागता येईल.
तर झाडझूड पण करून घेतली आहे आता मी. आणि इतक्यातच मला कॉल आला होता की पार्सल आला आहे म्हणून. तर यामध्ये नेमकं काय ऑर्डर केले ते तर मला सध्या लक्षात नाही, पण याच्यावर वाचून बघल्यानंतर कळालं की याच्यामध्ये मी केसांसाठी एक टॉवेल ऑर्डर केलेला आहे. तर तो तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहसाल. तर नंतर ते ठेवून दिलं पार्सल आणि आता केस वगैरे विचरून घेते. आणि आधीची तब्येत बरी नसल्यामुळे माझ्या डोक्यासारखं एकच चाललं आहे की त्याची तब्येत बरी करण्यासाठी नेमकं करावं काय. त्याला म्हणलं शाळेत जाऊ नको, एक दोन दिवस आराम कर म्हणलं, तर तो ऐकत नाही. आणि त्याला सध्या आता शिक्षण म्हणलं तर मुलांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि एक दिवस घरी राहिलं की सिलेबस मागे पडतो म्हणून तो काही राहिला नाही आणि ट्युशनला पण जावंच लागतं. तर गेल्यानंतर मी तोच विचार करत होते की आता त्याच्यासाठी काय करावं. तर इथे मी सगळं आपलं डेली रुटीन करून घेतलेलं आहे आणि आता देवाला दिवा वगैरे लावायचा आहे. संध्याकाळी दिवा वगैरे लावते मी. तर आता देवाला दिवा लावून घेते, नंतर बघूयात आता स्वयंपाक काय करायचा आहे तो. तर इथे देवाला दिवा वगैरे लावून घेतला आहे मस्त. तर यांना कॉल केला तर हे म्हणले की आज त्यांना त्यांच्या मित्राच्या इथं जेवायला आहे, काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून. मग आधीला विचारलं तर तो म्हणला मम्मी मला काही खावं वाटत नाही, खिचडी करशील का? तर मग मी आमच्या तिघांपुरती खिचडीच केली आणि इथं सगळी तयारी करून घेतली. आता खिचडी झाली की लगेच जेवायला बसणार आहोत. तर हे सकाळचे दोन पराठ्याचं पीठ होतं ते मी माझ्यासाठी केले आणि मुलांसाठी छान अशी खिचडी आणि पापड आम्ही करून खाल्ले. नंतर मग जेवण वगैरे झालं की नंतर भांडे घासून घेतले आणि हे सगळे कामं केल्यानंतर आता बघूयात अजून काय काय करायचं ते. उद्याच्या डब्याची तयारी तर पहिलेच करून घेतलेली आहे मी आणि भांडी घासून घ्यायचे, गॅस वगैरे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि आधीला टायमावर त्याच्या गोळ्या वगैरे द्यायच्या आहेत. आणि मस्त मुलं अभ्यास करत होती तोपर्यंत मी माझी कामं करून घ्यावी म्हणलं. तर इथे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. आता गॅसचा ओटा एकदा क्लीन करून घेते आणि रात्रीला स्वच्छ करून झोपणं हे प्रत्येक स्त्रीचं काम आहे. आता ज्याची ज्याची आपली इच्छा, पण मी नेहमी स्वच्छच करून झोपते. तर सकाळी उठलं की तेवढं काम राहत नाही, तरी एकदा सकाळी ओल्या कपड्याने पुसूनच घेते. तर आजचा हा व्लॉग इथं संपवते. तर हा माझा फुल डे रुटीन होता आजचा. तर तुम्हाला हा व्लॉग कसा आवडला मला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटते पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये.